महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.
ग्रामीण विभागातील रुग्णांसाठी कोप्रोली प्राथमिक आरोग्य केंद्र हे एकमेव रुग्णालय आहे. मात्र या रुग्णालयात रात्रभर डॉक्टर थांबत नसल्याने रुग्णांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. उरण ग्रामीण भागात सुद्धा औद्योगिकीकरण होत असल्याने ग्रामीण भागात लोकसंख्या वाढत आहे. रात्री अपरात्री होणारे अपघात, सर्पदंश तसेच इतर आजारांचे गरीब रुग्ण कोप्रोली प्राथमिक आरोग्य केंद्राकडे धाव घेत असतात. परंतु सात वाजल्यानंतर डॉक्टर नसल्याने गरीब रुग्णाला गाडी करून पनवेल, नवी मुंबई रुग्णालयात जावे लागते. त्यामुळे गरीब रुग्णाला नाहक आर्थिक भूदंड सहन करावा लागते. याबाबतचे उरण आजी माजी आमदार तसेच इतर समाजसेवक, संबंधित आरोग्य अधिकारी यांनी लक्ष घालून सदर रुग्णालयात डॉक्टर, परिचारिका यांची रिक्त पदे भरण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी ग्रामीण विभागातील गरीब नागरिक करीत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.